उद्या राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती निमित्ताने सर्व हिंदू बांधवांना चोपडा तालुक्यातील भारतीय जनता पार्टी शहर व ग्रामीण यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या असीम कार्यामुळे त्यांचे नाव इथे अचंद्र सूर्य असणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमांचा इतिहास आपण पुस्तकात वाचतो, पण जाणता राजा हे महानाट्य पाहताना तो पराक्रम जिवंत होतो. त्यामुळे जाणता राजा हे महानाट्य अनुभवायलाच हवं. उद्या आणि परवा 2 दिवस जिल्ह्यातील शिवप्रेमींनी अनुभवावं असे आवाहन पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री तथा पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या पूर्वसंध्येला पोलीस कवायत मैदान येथे जाणता राजा या महानाट्याची पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत महाआरतीने सुरुवात करण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सव सोहळा आणि जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री प्रकाश लक्ष्मण पाटील, भारतीय जनता पार्टी पंचायत राज व ग्रामविकास विभाग जिल्हा संयोजक, जळगाव पूर्व.